शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट आपल्यासोबत आहे. काय होतंय Maharashtra मध्ये? लाडक्या बहिणींसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी जातोय, सामाजिक न्याय विभागाचे नेते आंदोलन करतायत, ते प्रश्न उपस्थित करतायत की अन्याय होतोय गोरगरिबांवर, मागासवर्गीयांवर. तुम्ही तुमची बाजू कशा पद्धतीनं मांडणार आहात आणि हा निधी जाऊ नये यासाठी कसे प्रयत्न करणार आहात?
जाऊ नये याला आता मी थांबवू शकणार नाही. माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने केलेली ती मोठी घोषणा आहे. त्याचा परिणाम तुम्ही पाहताय, दर महिन्याला हजारो कोटी रुपये हे आम्हाला द्यावं लागतात. आणि जेव्हा सरकारने भूमिका घेतली की आम्हाला हे थांबवायचं नाही, योजना बंद पडू द्यायची नाही, तर त्याच्यात माझा सहभाग आहे. याच महिन्याला जातो का? दर महिन्याला माझ्या खात्यामार्फत 400-410 कोटी रुपये हा दर महिन्याला लाडक्या बहीण योजनेसाठी मी देतो असतो.
नक्कीच. सामाजिक न्याय विभागाच्या ज्या जमिनी आहेत त्या सुद्धा महारवतनाच्या जमिनी जात आहेत आणि त्या थांबवण्यात यावं यासाठी चंद्रकांत हंडोरे केंद्राला पत्र लिहितात. लाडक्या बहिणीचा निधी सुद्धा जातोय. वर्षा गायकवाड यावरती प्रश्न उपस्थित करतात, ज्योती गायकवाड उपस्थित करतात. मुख्यमंत्री म्हणतात की लाडक्या बहीण योजनेबद्दल जर कोणी बोललं तर आमदारांना घरी जावं लागेल. हे फार गंभीर आहे असं वाटत नाही? सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत जेवढे मंत्रालय येतात, जेवढे खाती येतात आणि जी लोकं या सामाजिक न्याय विभागाचे हकदार आहेत त्यांच्यावरती कुठेतरी अन्याय नाही?
हे बघा, लाडकी बहीण योजना ही एका कोणत्या पर्टिक्युलर जातीची नाही आहे, म्हणून ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीमध्ये समाज कल्याण विभागाचा एक भाग आहे. म्हणून तो जो पैसा आहे तो पहिला आम्हाला दिलेला आहे आणि तोच पैसा त्याच्यातून मायनस होतो. दुसरा प्रश्न जो आहे, म्हणून त्याला काही आक्षेप घेण्याचा आता काही कारण नाही. दुसरा प्रश्न जो आहे की समाज कल्याणच्या जमिनी किंवा महारवतनाच्या जमिनी हे कोणीही ना विकत घेऊ शकत नाही, ना त्या ट्रान्सफर होऊ शकत नाही. म्हणून ते कोणी जर घेण्याचा प्रयत्न केला तर निश्चित त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. आणि ही जमिनी लाटणं किंवा हे ब्लॅकमेल करणं या काही लोकांचा जो धंदा आहे त्याला म्हणतो काही दिवसात त्याला चाप चांगल्या प्रकारे मिळेल. परंतु एक सांगतो की मी माझ्या खात्याच्या किंवा महारवतनाची एकही जमीन इतरच्या घशात जाऊ देणार नाही.
पुन्हा व्हिडिओ मॉर्फ होत आहेत आणि ते व्हायरल होत आहेत. आता शेकापच्या ज्या प्रवक्ता आहेत त्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि भरत शेठ गोगावले यांचा पैसे घेतल्याचा व्हिडिओ असा दावा केला जातोय. कसं पाहताय?
आजकाल आता काही लोकांना हा छंद जोपासला त्यांनी, व्हिडिओ मॉप करणे, व्हिडिओ व्हायरल करणे, आणि हाच एकमेव धंदा राहिलेला आहे. आता आमच्यासारख्या सर्वच आमदारांना सुद्धा त्यांचा कधी कुणाचा कधी व्हिडिओ येईल काही सांगता येत नाही, परंतु एखाद्याच्या मागं असा व्हिडिओ दाखवून किंवा त्याला ट्रॅपमध्ये आणून जाणून बुजून त्याची हॅरासमेंट करणं हे योग्य नाही आहे. जर काही पुरावे जर निश्चित चांगले स्ट्रॉंग असतील तर तुम्ही मुख्यमंत्र्याकडे तक्रार करा, पोलीस स्टेशनला तक्रार करा, परंतु बातमी बनवायची आणि नंतर विसरून जायचं, त्याला बदनाम करायचं आणि सोडून द्यायचं, ही पद्धत मला वाटतं योग्य नाही.
पण एकाही नेत्यांनी याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं, एकत्रित बसून यावर ऑब्जेक्शन घेऊन SOP तयार करून आणि सायबर क्राईमच्या अंतर्गत यावर गुन्हे दाखल करण्याची पण प्रावधान आहे. मग ते त्याची मागणी कधी करणार आहात?
नाही नाही, ज्यांच्या ज्यांचे आलेत ना व्हिडिओ ते निश्चित करतील, निश्चित करतील, करावं लागेल. हे थांबणार नाही आहे सत्र.
आता AIचा जमाना आलेला आहे, कुणाचा व्हिडिओ कसाही तयार करता येतो. तुमचा व्हिडिओ तयार करायचा 10 मिनिटाचं काम आहे. लागले डान्स करायला TV9चे पत्रकार, हे करता येतं बातम्या, त्याला काय लागत नाहीये. आणि म्हणून अशा पद्धतीचे जे काही आता चाललेलं वॉर जे चाललेला हा सायबर वॉर, मला वाटतं हा बंद झाला पाहिजे.
नाना पटोले आणि तुमची आता प्रांगणात भेट झालेली आहे. विरोधक आणि सत्ताधारी जेव्हा भेटतात बऱ्याच चर्चा रंगतात. नाना पटोलेंबद्दल पण बोललं जातं, ते आता पुन्हा सरकारमध्ये येण्याच्या मागावर आहेत का, किंवा त्यांचं देखील ऑपरेशन टायगर किंवा ऑपरेशन लोटस असं काही होणार आहे का? बऱ्याच चर्चा या निमित्ताने रंगतायत. काय कसं पाहता?
अहो असं नका समजू, अहो मित्रत्व राहू द्या, राजकारणाला त्या थराला घेऊन जाऊ नका की ज्याच्यामुळं आमच्यामध्ये तलवार काढायची वेळ येईल. आम्ही चांगल्या संस्कृतीमध्ये वागणारे लोक आहोत आणि हीच संस्कृती Maharashtra शिकवते की तुम्ही सर्वजण किती जरी एकमेकाच्या विरोधक असला तर तुम्ही राजकीय वैरी असाल, परंतु वैयक्तिक वैरपणा कधी ठेवू नये हे संदेश द्यायला पाहिजे. आणि म्हणून नाना पटोले आमचे मित्र आहेत, ते कुठं जाणार नाही, आहे त्या पक्षात ते खुश आहेत.
नाही, तुम्ही मित्र म्हणताय, पण राजकारणामध्ये मित्र मित्र म्हणत चित्र काढणारे पण असतात, चित्रकार.
चित्रकार तर असू द्या ना, तर तो त्याच्या मनाचा प्रश्न आहे, परंतु आज नाना पटोले हे आमचे चांगले मित्र आहेत आणि आहे त्या पक्षामध्ये ते चांगले आहेत.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. Camera person Yogesh Gurav sir, Girish Gaikwad, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.